हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आई झाल्या तर.
मी चालली भाकरी करायला.
भाकरी कराय नाही, खांडकट काय, बरोबर का?
जत्रा आहे पाहुण्याची, ती चालली भाकरी टाकायला.
भाकरी टाकायला चालल्यात. आमच्या इथे जत्रा आहे होय. आणि लय भारी जेवण असतं बरं का त्यांच्यात. मी गेल्या
एवढी मोठी वस्ती आणि एकच पाहुणा आहे.
आणि गेल्या सुख हे कसं काय होतं त्यांचं तेव्हा जागरण गोंधळ होतं वाटतं. ते लय भारी होतं.
तुला लय त्यांच्या मटणात ध्यान होतं का?
अहो, सारखं सुक रशी भाकरी लय भारी होती तेव्हा. कारण की आमच्या गावाला यात्रा असती बरं का, पण लय दिवसात असती आणि दोन दोन तीन पीस आणि रशी एवढंच असतं. तसं इथं नसतं, इथं वाटी भरून सुकं येतं, परत आणि दोन तीन हाडकं होय.
होय.
<laughs> भाकरी टाकायला बाया जाते त्यांच्या तर मजाच असते. ती भाकरी टाकायला जातच नाही तर.
बया. भाकरी कोणी का टाकतं मग?
हम्म?
भाकरी कोण टाकतं?
मग तीच की भाकरी टाकायला गेल्या आणि देवाच्या आधी तुम्हाला असतं का ना जेवाय, का तसं नसतं?
आज काय आता, आज काय गोंधळ येतं, जत्रा आहे, देवाला निवड दाखवला की जेवायचं.
हा, आणि जो गोंधळ असलं तरी जेवाय असतं ना तुम्हाला, कारण भाकरीवाल्या बायांना आधी जेवायला असतं, मग गडी माणसं आणि मग राहिलेले सगळे जेवायला, असं असतं ना.
हा. हा.
कारण की भाकरी करून करून हात दुखून जातात. तर आई चालल्या तिथं, जोडगण येतात त्यांच्या होय. दोघी जण मिळून जात्याल सोबत मस्त असं. आपण आम्ही हाय घरी, बाळ काढते फ्रॉकीच्या टिकल्या. हे बाळ ये, आजीवर जायची का तू?
घालूनच द्यायला बाय, सकाळी फरक काढून टाक.
फ्रॉक काढून टाकायची नको म्हणत, तिला फ्रॉकची सवयच नाही ना. तर चला, मला कपडे धुवायचे अजून, पण आई चालल्यात तिकडं म्हणून म्हणलं आपाने टाकला हातरून, दिवसाच हातरून झोपायला. काय करायचं आता, काम वगैरे नाही काय रानातलं. पाऊस थोडासा शितुडा येऊन गेलता.
तिला रडवू नको, तिला नीट सांभाळ.
राती रासार नांगरली तर तुम्ही काय केलं?
आणि तिला काहीतरी चार.
आपा रातच नांगरायचं. हा हा.
नाही दूध पाच.
रात्री 2 एकर नांगरट केली मी, तुम्ही काय केलं?
आप चालले आज.
माझ्याकडं नाही, मी नाही इरबळ आता. हे ह्यांना राहायचा इरबळ आज.
आजी आता 12 वाजले, ते 2 तास, दीड दोन तास भाकरी टाकणार, मग तिथनं जेवणार, मग हे अडीच तीन वाजायचे होय.
हा.
आल्यावर धुईन मग मी धुणं होय काय.
पिळून आपापस खेळते तुझी.
बर बर.
सोन्या आहे.
हा हा, हे आहेत आज रविवार सुट्टी. तर असं द्या, बाय सगळ्यांना. जेवण वगैरे झालं सगळं आवरून, म्हणलं छानपैकी एक व्हिडिओ काढावा मस्त असा.